प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयात पीक विमा भरण्याची 15 जुलै ही अंतिम मुदत होती. मात्र राज्यातील अनेक शेतकरी अद्यापही पीक विमा भरण्यापासून वंचित असल्याने त्यांना संधी मिळावी यासाठी पीक विमा भरण्यास मुदतवाढ मिळावी अशी मागणी कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे केली होती. त्यांच्या मागणीनंतर आता ही मुदत 31 जुलैपर्यंत वाढवण्यात आली आहे. सध्या राज्यात विविध योजनांसाठी लाभार्थ्यांची सामूहिक सुविधा केंद्रावर गर्दी होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अर्ज करताना व लागणारे कागदपत्रे जोडताना सर्व्हरची गती मंद झाली आहे. अद्यापही अनेक शेतकरी विमा योजनेपासून वंचित आहेत. त्यामुळे पीक विम्याचे अर्ज करण्यास मुदतवाढ मिळावी यासाठी राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या वतीने पत्रव्यवहार करण्यात आला होता. याबाबत मंत्री श्री मुंडे स्वतः पाठपुरावा करत होते. त्यानुसार आज सायंकाळी एक रुपयात पीक विमा भरण्याची मुदत 31 जुलैपर्यंत वाढवण्यात आली आहे. याबद्दल कृषी मंत्री मुंडे यांनी एक्स या मायक्रो ब्लॉगवरून केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे आभार मानले आहेत. दरम्यान हा पीक विमा योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कृषी मंत्री यांनी केले आहे. तर ही 15 तारखेची जी पीक विम्याची शेवटची तारीख होती ती आता 31 जुलैपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तर नक्कीच तुम्ही अजून पीक विमा भरलेला नसेल तर एक रुपयात हा पीक विमा भरून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा लाभ मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.